लोकमान्य टिळक. डोक्यावर पुणेरी पगडी, पायघोळ धोतर, त्यावर अंगात पांढरा स्वच्छ पेलेदार अंगरखा, गळ्याभोवती उपरणे, पायात लालभडक पुणेरी जोडा, हातात मूठ असलेली काठी या पोशाखात असणारी ही व्यक्ती कोण, असा प्रश्न कोणी विचारला तर आपोआप तोंडून उद्गार निघतील, हे तर लोकमान्य टिळक. तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे पार्वतीबाईंना मुलगा झाला आणि घरात आनंदी वातावरण निर्माण झाले. या घराण्याची केशव ही कुलदेवता, तसेच या घराण्यात या नावाचा पराक्रमी पुरुष होऊन गेला, त्यामुळे बाळाचे नाव केशव ठेवले. सरकारी दरबारी पण बाळ गंगाधर टिळक हेच नाव कायम राहिले. सन अठराशे एकसष्टच्या दसऱ्याच्या दिवशी बाळाला शाळेत घातले. बाळ इतर मुलांपेक्षा अभ्यासात हुशार होता. आपल्या बाळाची स्मरणशक्ती वाढविण्यासाठी गंगाधर शास्त्रींनी एक युक्ती शोधून काढली. ती म्हणजे बाळाने एक श्लोक पाठ केला की ते एक पै बक्षीस देत. त्यामुळे बाळाचा उत्साह वाढला. त्याने श्लोक पाठ करण्याचा चंगच बांधला व दोन रुपये मिळवले. त्या काळात दोन रुपये मिळवणे ही साधी गोष्ट नव्हती. टिळक मॅट्रिक झाले. पुढे बी ए ची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांनी एल एल बी केले. घरातल्यांनी टिळकांना सरकारी नोकरी करण्याचा आग्रह धरला. त्यावरती ते चिडून म्हणाले, मला सरकारी नोकरी करायची नाही, देशाची नोकरी करायची आहे. टिळकांनी देशाची वकिली केली. त्यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी बहाल केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे तेजस्वी उद्गार काढले आणि त्या उद्गारांनाच मंत्राचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी साली केसरी नावाचे वर्तमानपत्र काढले. लोकांनी एकत्र यावे, त्यांना स्वातंत्र्याची प्रेरणा मिळावी म्हणून शिवजयंती आणि गणेशोत्सव यांना सार्वजनिक स्वरूप दिले.
त्यानिमित्ताने त्यांची चळवळ, त्यांचे विचार सर्वत्र पोहोचू लागले. मंडाले तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा अपूर्व ग्रंथ लिहिला. देशाला स्वातंत्र्याचा मंत्र देणारे ते राष्ट्रगुरू होते. आपली भावी पिढी त्यांच्याकडे आदराने पाहत राहील आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेईल. स्वातंत्र्याची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.